आणि हे संपूर्ण कुस्ती मैदान कुस्ती मल्लविद्या युट्यूब चॅनलला लाईव्ह दाखवलं जाते. त्याचप्रमाणे मुंबईचा शीर्षिका याही युट्यूब चॅनलला हे कुस्ती मैदान लाईव्ह दाखवलं जात आहे. हो, आणि फटाक्यांच्या आताशबाजीमध्ये कुस्ती लागते. तुषार डुबे विरुद्ध शुभम शिदनाळे. एक घट्ट लढत, अनेक वेळा ही कुस्ती झालेली आहे. आज पुन्हा वडाचीवाडी मैदानमध्ये ही कुस्ती लागणार.
ए अरे खाली बसा, लोकांची लोक कंपनी यायला लागली लोकांच्या. बसा खाली सगळी, खाली बसा. एवढं चांगलं चाललेलं आखाडा ज्योती होतोय, पुढे करतोय.
चला कुस्ती करा.
नाना सगळ्यांना खाली बसा तिथं.
चालू करा कुस्ती. तुषार डुबे ऑल इंडिया सिनियरला पदक विजेता आणि शुभम शिदनाळे महाराष्ट्र केसरी आणि महान भारत केसरीचा मानकरी आहे.
या कुस्ती
एक शिवराम दादा तालमीला सराव करणारा, दोन्ही पायाला निकॅप लावलेला महाराष्ट्र केसरी हिंद केसरी अभिजित कटकेंचा पट्टा विरुद्ध तुषार डुबे अर्जुन पुरस्कार विजेते काकासाहेब पवारांचा पट्टा. कडाला बसलेले सावध बसा. 125 किलोचा बोजा अंगावर पडला तर हडकं बी नीट राहायची नाही. मागे सरकून बसा.
सतीश बावकर.
चला कुस्ती करा.
लोकांचा बरोबर जरा साईडला.
आता तयारी लागा म्हणाव.
आकडा मोकळा करा.
हर्षद सदगीर आखाड्यावरती आलेले आहेत. आबा, गणेश आबा, हर्षद सदगीर आखाड्यावरती आले, फिरून घ्या. चला लगेच सतीश भाऊ, चला लगेच घ्या. एक नंबरला लढणारे
भाऊ
अर्जुन वीर पुरस्काराचे विजेते काकासाहेब पवार यांचे पट्टे.
भाऊ लगून जा जा. आहो पाय नंबर जायचं जा.
तुषार आणि शुभम. आबा.
आबा कुठे? आबा चंद्रकांत बांदर. थांबा नाना, नाना थांबा. दीपक कुठे? ए, दीपक.
हा थांबा ती कुस्ती थांबा. आलेत पाहुणे. अहो पटकन फिरून घ्यायचं होतं कुस्ती लावायला, आपण पाहुणे नंतर बोलवले असते. आकडा पुन्हा भरतोय. चला शुभम आणि तुषार. एक घट्ट लढत चालू आहे. मध्येच कुस्ती होणार, कडला निकाल लागणार नाही. पटा लागण्याचा प्रयत्न होता शिदनाळेचा. आणि एक नंबरला लढणारे महाराष्ट्र केसरी पैलवान हर्षद सदगीर मैदानवरती फिरायला लागलेले आहे. बस आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलाला महाराष्ट्र केसरीची पहिली गदा आणि नाशिक जिल्ह्याला पहिली महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून देणारा हर्षद सदगीर.
कौतुक डापळे, समीर देसाई. शिवराज राक्षे, सोनू ग्रेवाल तयार रहा. आणि हर्षद सदगीर मैदानवरती फिरता, टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करा. आज बाला रफिक शेख सोबत लढणार समीर देसाई, कौतुक डापळे. दुसरा पुकार.
चला लवकर बाहेर चला, बाहेर चला.
कृपया सर्वांनी व्यासपीठावर स्थानापन्न व्हा. शबास शुभम, शबास तुषार. कडला बसलेले सावध बसा. 130 30 किलो वजन आहे, 2.5 क्विंटल बोजा आहे.
ए दीपक ए दीपक, बाहेर ये, बाहेर निघून.
वाटत नाही का की आपल्या घरामध्ये असं एखादं असावं?
इकडे ना इकडे.
शबास. आणि इकडा शुभम शिदनाळेनं कब्जा घेतलेला आहे.
पंच संदीप बांजडे यांना 1000 रुपये नानासाहेब बांजडे यांच्याकडून.
एक घट्ट लढत चालू आहे. मी मगाशी पुण्यातल्या कुस्तीचा इतिहास सांगितला. गटातटामध्ये पुण्यातली कुस्ती विभागली गेली होती. एक शिवरामबाई वाले गट आणि दुसरा चंदूबाई वाले गट. शिवरामदादा तालमीचा शिदनाळे लढायला लागला म्हणून सांगतो. शिवरामदादा पानगे नावाचं व्यक्तिमत्व, काशीचा जन्म शिवरामदादा पानगेंचा. प्रसिद्ध पैलवान शिवरामदादा पुण्यामध्ये रास्ते सरदारांकडे पाणी भरायचे आणि पैलवानकी बी करायचे. पुढं कुस्ती सोडल्यानंतर रास्ते सरदारांना त्यांनी मनोदय व्यक्त केला, मला पुण्यामध्ये एखादी तालीम बांधून द्या मल्ल घडवण्यासाठी. सदू तेल्यानं पुण्यामध्ये मल्ल खांब रवला आणि आव्हान दिलं होतं. आणि खऱ्या अर्थानं शिवरामदादा पानगेना तो खांब मोडला आणि सदू तेल्यांचा पराभव केला. ते शिवरामदादाला गणेश पेठेमध्ये, गणेश चौकामध्ये पेशव्यांनी तालीम बांधून दिली आणि त्यांच्या मृत्यू पश्चात ती शिवरामदादा तालीम म्हणून पुण्यामध्ये प्रसिद्ध झाली. दुसरा गट होता चंदूबाई गट. चंदूबाई हे प्रसिद्ध वस्ताद पुण्यामधले. हमजे खानाचं कुटुंब अफगाणिस्तानामधून हमजे खान पुण्यामध्ये आले. सुरुवातीला बडोदा सरकारकडे होते आणि नंतर पेशव्यांच्या पदरी आले. त्या चंदूबाईंनी त्यांची मुलगी हमजे खानाला दिली आणि पुढं चंदूबाईंनी पेशव्यांकडे मनोदय व्यक्त करून दिला, मलाही तालीम बांधून द्या. आणि गणेश चौकामध्ये, हो जरा कान इकडे द्या, गप्पा नंतर मारा.
शिवरामदादा तालमीच्या शेजारी चिकटून चंदूबाईंना तालीम बांधून दिली आणि ती तालीम शिवरामदादा चंदूबाई तालीम म्हणून प्रसिद्ध झाली. पुण्यामधल्या निम्म्या तालमी चंदूबाईंच्या गटामध्ये आणि निम्म्या तालमी शिवरामबाईच्या गटामध्ये होत्या आणि पडेल पैलवानाला जोड द्यायचा नाही असा एक घातकी निर्णय पुण्यामध्ये सुरू झाला. 130 किलोचा घुटना मानेवरती ठेवलाय शुभम शिदनाळेना. पुढे पुण्यातली पैलवानकी संपते का काय अशी शंका निर्माण झाली 1940-45च्या दशकामध्ये आणि स्वर्गीय नामदेवराव सदाशिवराव मोहोळ उर्फ मामासाहेब मोहोळांनी ते ओळखलं आणि 1948 साली पुणे शहर राष्ट्रीय तालीम संघाची स्थापना केली. पहिले अध्यक्ष होते बाबूराव सनास. आणि घुटना ओ करा की टाळ्या जरा. शुभम शिदनाळेचा घुटना आणि धोकादायक स्थिती. ओ सर्वांनी हात वर करा आणि बजरंग बलीचा जय जयकार करायचाय. बोला बजरंग बली की. ज्यांनी ज्यांनी हात वर केला नाही.